आपण पाहत आहात शिव भीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. पूर्णा तालुक्यातील यशवंतग्राम कावलगाव इथे ज्यांच्या मनगटात बुद्धी, बळ आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो असा मंत्र देणाऱ्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवावी जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. या प्रसंगी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी यशवंतग्राम कावलगाव येथील सरपंच सौ उज्ज्वलाताई नारायण पिसाळ ह्या उपस्थित होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून गोविंद मोरे, ॲडव्होकेट भोजाजी बनसोडे, गजानन धवन यांच्यासह नारायण भाऊ यांची उपस्थिती होती. त्यानंतर अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. अभिवादन कार्यक्रमानंतर गावातील प्रमुख रस्त्यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक मुख्य मार्गाने काढण्यात आली. यात बाल बालके, तरुण तरुणी, महिला आणि वयोवृद्ध यांनी आपला सक्रिय सहभाग नोंदवला होता. मिरवणुकीनंतर गावकरी मंडळींना महाप्रसाद देण्यात आला. या महाप्रसादासाठी गावकऱ्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात आपला सहभाग घेत या महाप्रसादाचा त्यांनी लाभ घेतला. महाप्रसादानंतर सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणेकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. गावातील महिला आणि पुरुषांनी मोठ्या प्रमाणात या कीर्तनास उपस्थिती दर्शवली होती. त्यावेळी त्यांच्या समवेत हरिभक्त परायण सोपानकाका बोबडे, हरिभक्त परायण दिगंबरराव कदम, हरिभक्त परायण पंढरीनाथ महाराज कदम यांची पण उपस्थिती होती. त्यानंतर मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत मोठा जनसमुदाय होता. महाराजांच्या कीर्तनाने समस्त गावकरी मंत्रमुग्ध झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नारायण पिसाळ, देविदास पिसाळ, सुभाष पिसाळ, संदीप कोंडकर, माधव धवन, बाबूराव देशमुख, देविदास धवन, कोंडिबा पिसाळ, विठ्ठल भुमरे, मुंजा बंडे, गंगाधर पिसाळ, कोंडिबा सोनटक्के, संजय पिसाळ, बळीराम पिसाळ, गंगाधर पिसाळ, ज्ञानेश्वर पिसाळ, रामराव उर्फ पिसाळ, सोपान उर्फ राम पिसाळ, शिवाजी पिसाळ, गणेश पिसाळ, विठ्ठल शेळके, हनुमंत गुणाजी, मुन्ना बखाल, भगवान रहाटकर आणि समस्त गावकरी मंडळी, विठ्ठल शेळके, रोहिदास पिसाळ यांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दर्शवली आणि सक्रिय सहभाग घेत कार्यक्रम यशस्वीतेसाठी भरपूर मेहनत केली.
नाव समृद्धी मुंजाजी पिसाळ. मी तुम्हाला अहिल्यादेवी यांच्याविषयी भाषण सांगणार आहे.
राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणी नाही. राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणी नाही. गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, तीच महाराणी अहिल्याबाई होळकर झाली. एकच ती महाराणी अहिल्याबाई होळकर झाली. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व येथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे. त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग तुझा, त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग तुझा. तुझ्या त्यागाने जागा झाला आम्हा लेकरांचा अभिमान, तुझ्या त्यागाने जागा झाला आम्हा लेकरांचा अभिमान. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो तेव्हा त्याला संपवणारी शक्ती या जगात जन्म घेते आणि तेच घडलं. सत एकतीस मे सतराशे सतराशे पंचवीस रोजी मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी एक कन्या जन्माला आली. त्या कन्येच्या तेजाने साक्षात सूर्यही लाजला. त्या कन्येचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. ही तीच महिला जिने सत्तेचा मंत्र वापरून विकासाचा तंत्र हिंदुस्थानाच्या मातीत राबविला. ही तीच अहिल्या जिने चूल आणि मूल समाजव्यवस्थेला झुगारून देऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्ष आदर्श राजकारभार केला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जे येळकोट येळकोट.
जय मल्हार.
आज यशवंतग्राम कावलगाव या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची दोनशे नव्याण्णव जयंती खूप मोठ्या थाटामाटामध्ये कावलगाववासी यांनी साजरी केली. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आपण काही ना काहीतरी कार्यक्रम आपण या जयंतीच्या निमित्ताने घेत असतो. यावर्षी आपण थोडा कार्यक्रमाला फाटा देऊन आपले गायन कोकिळा पुरुषोत्तम महाराज बुलढाणेकर यांचं आपण आता कीर्तन ठेवलेलं आहे आणि थोड्याच वेळामध्ये कीर्तन चालू होणार आहे. जयंतीचा जल्लोष सकाळपासून खूप असा युवा पिढीमध्ये आता भरपूर जल्लोष होता की बुवा पारंपरिक पद्धतीने बैलगाडीमध्ये अहिल्याबाई होळकरचा टॅचो ठेवून आपण ग- पूर्ण गावामधून मिरवणूक त्यांची काढण्यात आली. त्याचप्रमाणे महिला मंडळसुद्धा भरपूर प्रतिसाद दिला. महिला मंडळांनी सुद्धा यावेळेस.
महिलांची लक्षणीय उपस्थिती होती.
महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. युवा आता मी या जयंतीच्या निमित्त एकच लोकांना आवाहन करणार की बाबा आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवले, घटनेमध्ये सांगितले की बाबा आपण शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
काय लोकांना आवाहन करणार तुम्ही आज?
त्या निमित्ताने मी सगळं महिला मंडळाला आणि युवा पिढीला तेच आवाहन करतो की आपण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण शिका, संघटित व्हा. आपले जे लहान लहान लेकरं आहेत यांना सुदृढ बनून चांगल्या शासनाच्या सेवेमध्ये सेवा करण्याची सेवा भेटावी एवढी विनंती करतो.
पाहिजे आवाज. एका गल्लीमध्ये दोन दुकानं होते महाराज. एक सोन्याचं दुकान होतं आणि एक लोखंडाचं दुकान होतं. दुपारची जेवणाची सुट्टी झाल्यानंतर सोना आणि लोखंड जेवायला बसलं. त्यावेळेस सोनं लोखंडाला सांगत होतं, ए लोखंडा, ए लोखंडा. अं, लोखंड म्हणलं, काय रे? सोनं म्हणलं, माझाही मालक मला ठोकतो आणि तुझाही मालक तुला ठोकतो, पण माझा मालक मला ठोकतो त्यावेळेस मी एवढ्या जोरात नाही आरडत. अरे तुझा मालक ज्यावेळेस तुला ठोकतो लोखंडात अख्खी गल्ली जागी करतो बी, तो किती त्रास होतो. त्यावेळेस लोखंडाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि लोखंड सोन्याला सांगतो, सोन्या उदाहरण लक्ष देऊन ऐका बरं. लोखंड सोन्याला सांगतो, ए सोन्या ऐक ना, तू आहे सोनं आणि तुला ठोकणार लोखंड आहे म्हणून तुझा आवाज कमी आहे. काय म्हणलं लोखंड? सोन्या तू आहे सोनं, तुला ठोकणार लोखंड आहे म्हणून तुझा आवाज कमी आहे. माझं नशीब एवढं खराब आहे रे सोन्या, मी आहे सुद्धा लोखंड आणि मला ठोकणार सुद्धा लोखंड आहे म्हणून माझा आवाज जास्त आहे. कावलगावकर मंडळी, प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आहे, प्रत्येकाने क्लिपा काढा मोबाईल मधल्या आणि एक क्लिप मला तर अशी दाखवा की एखादा मुस्लिम धर्माचा व्यक्ती त्यांच्या धर्माच्या विरोधात बोलला. एक क्लिप दाखवा, मी तुम्हाला पाच लाख रुपये बक्षीस देईल. एक क्लिप मला अशी दाखवा की एखादा ख्रिश्चन धर्माचा मनुष्य ख्रिश्चन धर्माच्या विरोधात बोलला, अजिबात नाही. एक क्लिप मला अशी दाखवा एखादा बौद्ध धर्माचा व्यक्ती बौद्ध धर्माच्या विरोधात बोलला. एक क्लिप मला अशी दाखवा की एखादा जैन धर्माचा व्यक्ती जैन धर्माच्या विरोधात बोलला. एक क्लिप मला अशी दाखवा की दुसऱ्या धर्माचे लोक त्यांच्या धर्माविषयी बोलले. मी हजार क्लिपा दाखवेल तुम्हाला हिंदूंच्या की ते आपल्या देवतेविषयी बोललेले. महाराज, अहिल्याबाई विषयी चुकीचा निधा चुकीचं लिखाण करणारे लोक आपलेच आहे. धर्मवीर संभाजीराजांच्या विरोधात चुकीचं वक्तव्य करणारे लोक आपलेच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात चुकीचं वक्तव्य करणारे लोक आपलेच आहे. सावरकरांच्या विरोधात चुकीचं बोलणारे लोक आपलेच आहे. सावित्रीबाई फुलेंच्या विरोधात बोलणारे लोक आपलेच आहे. अरे प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा विरोध जेवढा मुस्लिमांनी केला तेवढा हिंदूंनी केला, हे सुद्धा काय तुम्हाला सांगायची गरज आहे? असे जे काही लोक या देशामध्ये ना महाराज, त्यांना पाखंडी म्हणतात. काय म्हणतात? राहतात आपल्या सोबत, बसतात आपल्याच गाडीत, पैसे आपल्याकडूनच घेतात आणि निवडून आल्यावर गुलाल दुसऱ्याचा घेतात. काय म्हणतात त्याला? आणि असे जे पाखंडी लोक आहे, पुढाऱ्याला वाटायचं आम्हीच हुशार आहे. अरे तुमच्या सगळ्या बावळ्याचं यांनी काय खाल्लेलं आहे? तेरस खाल्लेलं आहे. ते दुपट्टे वेगळे, माणसं तेची. सभा तुम्ही परभणीला कोणाची ठेवा महाराज, लोक तेच आहे. कोणी तीनशे रुपये नाही, कोणी पाचशे रुपये नाही, कोणी चारशे रुपये नाही, पण लोक काही बदलत नाही. वा, खरंच जेवढे काही या देशातले राजकारणी लोक आहेत ते तुमचे माझे सेवक आहे महाराज. कोण आहे ते?
ते मालकासारखे वागत होते. कशासारखे वागत होते? मला कळतं एकोणीसशे सत्तेचाळीस पासून तो दोन हजार चोवीस पर्यंत पहिलं लोकसभेचं इलेक्शन आहे महाराज की ते ग्रामपंचायत सारखं झालं. कसं झालं? ग्रामपंचायत सारखं झालं. आणि बरोबर आहे, मालकाने मालकासारखं राहिलं पाहिजे आणि नोकराने नोकरासारखं राहिलं पाहिजे. यांनी आपल्याला नोकर केलं होतं आणि आपण यांना निवडून देऊन हे कोण झाले होते? मालक झाले होते. आता झोपीत सुद्धा त्यांना आठवत होतं. झटके काही थोडे नाही महाराज. हा जे हे जे आभाळ आलेलं आहे आज मिरगाला टाइम आहे. हे जे आभाळ आहे ना हे तेच आभाळ आहे. विठ्ठल विठ्ठल. असे काही जे पाखंडी लोक, अरे ज्या आई साहेबाच्या जन्मोत्सवानिमित्त आपण इथं उपस्थित आहात, राजमाता होती ना ती, त्याही काळामध्ये राजे होते, आजही राजे. मग आजकालच्या पुढाऱ्यांच्या जयंती एवढ्या थाटामाटात होतात? अजिबात नाही महाराज. का माझ्या अहिल्याबाई होळकरांचा जन्मोत्सव एवढ्या साजरा होतो थाटामाटात? तुम्ही साजरा करता काय नवले? अरे विरोधकाने सुद्धा माझ्या आई साहेबाचा उत्सव साजरा करावा एवढं चांगलं कार्य आहे माय माऊलीचं. राणी होती ना, एकूण तर एक लेकरू होतं, लक्ष देऊन ऐका. काहीतरी चुकलं लेकराकडून. लोकांनी सांगितलं, आई साहेब, ओ आई साहेब, मालकाकडून काहीतरी चुकलं. जगात माणूस आई सर्वात जास्त जर प्रेम कोणावर करत असेल तर आपल्या लेकरावर करते. कोणावर करते हो? नऊ महिने नऊ दिवस तिने गर्भात वागवलं होतं त्या लेकराला, तळ हाताच्या फोडासारखं जपलं होतं. आणि अमृताहीपेक्षा पवित्र दूध ज्या लेकराला पाजलं महाराज, त्या लेकराकडून काही चुकलं, उद्या समाज काहीतरी म्हणाल, उद्या धर्माला कलंक लागल. म्हणून ज्या वाघिणीची जयंती आपण साजरी करतोय त्या वाघिणीने आपला पोटचा गोळा हत्तीच्या पायाखाली दिला. त्या आई मायमाऊलीचे आपण कोण आहात? वारसदार आहोत महाराज. आंडू पांडू लोकांचे वारसदार थोडे महाराज आपण. आपण काय खेकडे धरणारे लोकांचे वारसदार आहे? हा? आपण खेकडे धरणारे लोकांचे वारसदार आहे? आपलं जे रक्त आहे हे त्यागाचं रक्त आहे, भोगाचं रक्त नाहीये. आपलं जे रक्त आहे हे बलिदानाचं रक्त आहे, भोगाचं रक्त नाहीये. अरे संभाजी राजांना औरंगजेब बादशाह सांगत होता, ए संभाजी काय पाहिजे सांग? काहीच नको, मी मरल पण धर्म सोडणार. गरम सळाया डोळ्या. ते संभाजीराजा ज्यावेळेस वरून पाहत असेल त्यांना लाज वाटत असेल महाराज, पाच पाचशे रुपयासाठी मतदान विकतो आपण. किती? सगळ्यात हलकट प्राणी जर कोणता असेल तर मानवाचा आहे महाराज. चांगली जाफरी तुमच्या गंगाखेडचा बाजार म्हशीसाठी खूप चांगला आहे, बरोबर आहे का? आहे ना? चांगली म्हैस जर तुम्ही गंगाखेडला गेले घ्यायला तर दीड दीड दोन दोन लाखाची एक म्हैस आहे महाराज. इंग्लिश कुत्रं घ्यायला ते गुबू गुबू ते नाही का, ते वोडाफोनचं कुत्रं निघलं होतं पाठीमागं, बा एकदम केस कसं गुबू, पन्नास हजाराचं कुत्रं आहे ते. किती? चांगली म्हैस दोन लाखाची, चांगलं इंग्लिश कुत्रं पन्नास हजाराचं. गावरान कोंबडी खायला जा तीन हजार रुपयाची कोंबडी महाराज. किती? अरे मग कोंबडीची किंमत तीन हजार आहे, कुत्र्याची पन्नास हजार आहे, गाईची दोन लाख आहे, गिर गाईची दीड लाख आहे, चांगला खिल्लारी बैल गेला पाच दहा लाख रुपये. तुमची किंमत काय? एक कोंबडीची टांग, देशीची बॉटल.
एका कोंबडीच्या टांगावर आणि देशीच्या बॉटलीवर आपण एवढं अनमोल किमतीचं मत विकतोय. सगळ्या कावलगावकर मंडळी नाही, सर्व देशातल्या लोकांनी माझं एक वाक्य लिहून ठेवा काळजावर. जोपर्यंत या देशातला नागरिक पैसे घेऊन मतदान करतोय, लक्ष देऊन ऐका, जोपर्यंत या देशातला नागरिक पैसे घेऊन मतदान करतोय पर्यंत तोपर्यंत या देशानं विकासाची अपेक्षा कधीच करायची नाही. विठ्ठल.